नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सध्याच्या ऑनलाईनच्या युगात नात्याची किंमत आणि कदर ही कोणालाच राहिलेली नाही. कितीही विश्वासपूर्ण आणि घट्ट नातं असलं तरी ते तुटण्यास फारसा आत्ता जास्त वेळ लागत नाही. तुम्ही कसे आहात याला कोणीच काही समजत नाही. जर तुमच्या वाणीत सत्यता असेल, तुम्ही जरी चारित्र्य संपन्न असलात, सर्व गुण संपन्न जरी असला तरी शेवटी तुम्हालाच लोक चुकीचे ठरवतील, कारण तुमचा खिसा तेव्हा रिकामा असतो. अशा वेळी तुमच्याकडे काही कामधंदा नसतो, किंबहुना तुमच्याकडे पैसा, अडका, संपत्ती जसे की कमवण्याचे साधन काहीच नसतं. तुम्ही जर यशस्वी होण्यासाठी धडपड करत असाल तेव्हा मात्र तुम्हाला शून्य किंमतच मिळत असते, कारण तुम्ही यशस्वी झालेला नसता. अशा वेळी तुम्हाला सर्वच सोडून जातील, तुमचा तिरस्कार करतील. पण जर तुमच्याकडे पद, प्रतिष्ठा, पैसा, सौंदर्य असेल तर कुणीच तुम्हाला सोडून जाणार नाही. सर्वजण तुम्हाला चांगले म्हणतील, तुम्हाला बोलण्यासाठी ते प्रयत्न करत राहतील. एखाद्या भरून आलेल्या बागेतल्या फुलाप्रमाणे, जसे की मधमाशा आणि फुलपाखरे त्या फुलाभोवती मध गोळा करण्यासाठी गिरक्या घालतात, तसंच पद, प्रतिष्ठा, पैसा, अडका, संपत्ती, सौंदर्य असलेल्या माणसाबरोबर नाती गोती, गणगोत, मित्रमंडळी हे सगळेजण येतात. पण तुम्ही जर कंगाल असाल, गरीब असाल, परिस्थितीपुढे हतबल झाला असाल, अशा वेळी मात्र सर्व स्तरातून तुमचा फक्त तिरस्कार केला जातो. हे लोक तुम्हाला कधीच किंमत देणार नाहीत आणि तुमच्या भावनाही समजून घेणार नाहीत. म्हणून त्यांच्या मागे कधीही धावत बसू नका. हल्ली आजच्या ऑनलाईनच्या जमान्यात तर सारख्या फक्त तक्रारीच केल्या जात आहेत. समोरच्या व्यक्तीला आपण मेसेज टाकतो, तो व्यक्ती आपल्याला ऑनलाईन दिसतोय तरीही तो तुम्हाला एकही मेसेज करणार नाही, कारण तो दुसऱ्याला बोलत असतो. दुसऱ्याला खुश करण्यात आपण वेळ घालवत असतो. आपण इकडे चातकाप्रमाणे त्या व्यक्तीच्या मेसेजची वाट पाहत असतो, परंतु तो व्यक्ती तुम्हाला स्वतःहून कधीच बोलणार नाही. अशा वेळी आपण समजून घ्यायचं असतं की आपण कितीही त्याच्यापुढे डोकं आपटलं तरी तो आपल्या भावना आणि व्यथा समजून घेणार नाही. आणि आपण जास्तच विनवणी करत राहिलो तर सरळ आपल्याला ब्लॉक केलं जातं. हा आजच्या ऑनलाईन जमान्याचा आणि युगाचा नियम आहे. त्यामुळे जे लोक आपल्याला किंमत देत नाहीत त्यांच्या मागे कधीही जाऊ नका. सर्वप्रथम स्वतःला समजवा आणि स्वतःला यशस्वी घडवण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण यशस्वी झाल्यावर लिंबाच्या झाडाला सुद्धा आंबे यायला लागतात आणि सारी पाखरं त्याखाली गोळा होतात. म्हणून स्वतःला घडवण्यासाठी प्रयत्न करत राहा आणि यशस्वी व्हा. माणसं कशी ओळखायची तसं म्हटलं तर फार हुशारी लागत नाही. ज्यावेळी तुमचं रागवणं आणि तुमच्या दुखावलेल्या असल्याचा फरक ज्याला समजतो तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर करतो, तोच खरा आपला माणूस असतो. आनंदाचं खरं रहस्य तुमच्या आत लपलेलं आहे, ते फक्त तुम्हाला शोधायचं आहे. प्रत्येक क्षणाचा आदर करा, कारण तोच आयुष्याचं सौंदर्य आहे.
जीवनात नातं असणं आवश्यक आहे, पण त्या नात्यातही जीव असणं गरजेचं आहे. आयुष्य कसं असतं? बाबळीच्या पालवीसारखं, काट्यात फुलणारं आणि काट्यातच विरणारं. फक्त स्वतःसाठी जर जगलात तर मेलास, आणि स्वतःसाठी जगून दुसऱ्यांसाठी जगलात तर जगलात. बचत म्हणजे काय आणि ती कशी करावी हे मधमाशांकडून शिकावं. बदलण्याची संधी नेहमी असते, पण बदलण्यासाठी तुम्ही वेळ काढता का? आयुष्य जगायचं तर स्वाभिमानाने, नाहीतर जगण्यात काही अर्थ उरत नाही. कारण जी मजा गरीब राहून स्वाभिमानाने जगण्यात आहे ती लाचारी पत्करून श्रीमंत होण्यात नाही. आणि असालच तुम्हाला स्वाभिमान तर आपल्यातील कर्तृत्वाला अभिमानास्पद कीर्तीचा मान मिळवून देत असतो. असा स्वाभिमान जपावा. गरज संपली की विचारांना डावलणारी माणसं स्वार्थासाठी जवळ येतात, परंतु विचारांनी विचारांशी बांधलेली माणसं निस्वार्थीपणे संकटात सुद्धा जवळ येतात. आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जे प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो. तेव्हा सर्वप्रथम स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवायला शिका आणि मग तुम्ही यश संपादन करा. तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. नात्यातलं गणित समजणं खूप अवघड असतं, मात्र ते एकदा का समजून घेतलं की नाती निभावणं खूप सोपं होऊन जातं. म्हणजेच काय, तर कुठल्याही नात्यामध्ये मीपणा कमी करता आला की आपलेपणा वाढतो आणि हाच आपलेपणा नात्यामध्ये जिवंतपणा मात्र कायम ठेवतो. सर्व काही ठीक होईल, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, तो सर्व निभावून नेईल. तसं पाहता प्रत्येकाचा ईश्वराकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा. कोणी म्हणतं की आत्ता आपल्या हातून सर्व काही झालेलं आहे, आपण सर्व काही केलेलं आहे, बाकी ईश्वराची इच्छा. तर कोणी नित्यनेमानं ईश्वरपूजन वगैरे करून आपलं नित्यकर्म करत असतं आणि सरते शेवटी त्याच्या ठाई असलेला भाव महत्त्वाचा. तसेच आपल्या कर्मामध्ये आपण कर्मालाच देव मानलं पाहिजे. आपले आचार विचार कर्म प्राणप्रतिष्ठेने जपणं म्हणजेच खरं ईश्वरपूजन. हीच ईश्वर श्रद्धेची प्राथमिक पायरी. बाकी कर्मकांड वगैरे थोतांड आहे. म्हणूनच संत सावतामाळी म्हणतात, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. जसं म्हणतात की आजकाल लोक कपड्यासारखी नाती बदलतात. हा माझा, ती माझी, तो माझा, या भ्रमातून लवकर बाहेर पडा. ज्या व्यक्तीवर आपला डोळे झाकून विश्वास असतो तीच व्यक्ती आपल्याला आपली जागा दाखवून दूर निघून जात असते. म्हणजे आयुष्यात जर दुसरा कोणी व्यक्ती आला तर आपल्याला सगळेच विसरून जातात. हल्ली लोक कपडे बदलतात तशी नाती आणि माणसंही बदलत आहेत. दोष द्यावा तर कुणाला द्यावा? खरं बोलणं म्हणजे इथे गुन्हा ठरत आहे. हल्ली सोशल मीडियाच्या जमान्यात तर बोलायचं दूरच राहिलं. जवळच्या माणसाबरोबर साधा विषय जरी काढला तरी माणूस ब्लॉक करून जातोय.
आपली परिस्थिती बदलणं म्हणजे आगळं वेगळं काही नसून स्वतःची मनस्थिती बदलणं एवढंच असतं. परिस्थिती बदलते. अनेक वेळा आपण परिस्थितीविषयी कारण देतो, पण ती बदलण्यादृष्टीने प्रयत्न मात्र शून्य. यासाठी तर तुमची ती परिस्थिती बदलण्याची तळमळ किती आहे, तुम्ही त्यासाठी किती इनपुट देता हे पाहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला वाटतं की सर्वांनी तुमच्याशी चांगलं वागावं, पण तुम्हीही सर्वांशी चांगलं वागावं हे महत्त्वाचं नाही का? कोणाची तरी स्माईल आपलं दुःख नाहीसं करण्याकरता पुरेशी असते, कारण प्रत्येकाला हसणं जमत नाही आणि ज्याला जमतं त्याला दुःखच काय असतं हेच कळत नाही. इतरांवर व्यर्थ चर्चा करण्यापेक्षा स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केलेलं कधीही चांगलंच असतं. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं, तर अफवांना पाय नसतात म्हणून ते पसरत जातं. कोण काय करत आहे याकडे लक्ष देत राहाल तर तुम्हाला काय करायचं आहे तेच राहून जाईल. प्रसिद्धी ही एक अशी बाब आहे जी कितीही मिळवली तरी माणसाची तहान भागत नाही. तेव्हा प्रसिद्धीचा जास्त हव्यास न करता आपल्या कामामध्ये मग्न राहा. हल्ली माणसांची ओळख त्याने कमवलेल्या पैशापासून होते ना की त्याच्याकडे असलेल्या ज्ञानातून. हेच मोठी आजच्या समाजाची शोकांतिका आहे. कारण तुमच्याजवळ असलेला पैसा फक्त तुमच्या गरजा पूर्ण करू शकतो, मात्र जीवनाचा आहे त्या परिस्थितीचा सुंदररित्या आनंद घ्यायला ज्ञानाची आवश्यकता नसते. म्हणजेच पैशांपेक्षा ज्ञान कधी पण मोठंच, कारण ज्ञानाने पैसा मिळवता येईल, पण पैशांनी ज्ञान विकत घेता येत नाही. दुर्गुण नाहीत असा एकही माणूस या पृथ्वीतलावर आढळत नाही. माणसाने आहे ते दुर्गुण ओळखून सद्गुणांची कास धरावी आणि आयुष्य जगावं. संकटाच्या काळ्याकुट्ट ढगांनी जेव्हा आयुष्य अंधकाराने व्यापलेलं असतं तेव्हा जिवलग म्हणणारी व्यक्तीही त्या काळोखात दिसेनासे होते. माणसाच्या मनात सुरू असलेला विचारांचा महापूर कधीकधी माणसाचं आयुष्य बेसूर करून टाकत असतो. तेव्हा अशा नकारात्मक विचारांना आपल्या मनामध्ये स्थान देऊ नका. जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहण्याचा नक्की प्रयत्न करा आणि जीवन आनंदी घालवण्याचा नक्की प्रयत्न करत पुढे चालत राहा.